पसारा घेऊन जवळ बसली सगळं मांडाळ मांडून.
मंडळा मांडून वय.
हं?
मंडळ मांडलं नाही.
तूप ओतलंय ह्यात पण. हे बघा, इथं तूप तुम्हाला दिसतंय. ही दूध तूप, आमटी येळवण्याची, भजी, कुरड्या आणि पोळ्या.
भात नाही अजून भात.
आणि आपला हार पण आलेत आता.
आता हार घेतलं.
तर हिला हार घालायला लावतो. तर आपल्या महालक्ष्मी कशा आहेत त्या नक्की ताई दादा कमेंट करून सांगा बरं का. आणि ही महालक्ष्मीला आपण आणलीत ही हार.
तेव्हा ही हार आणले तर.
तुला घालाय नाही आणलं ग, देवासनी.
अहो पण हे असं आणलं तर म्हणून दाखवते मी. आ.
आज याला लय महत्व आहे हो.
लय म्हणजे लय महत्व आहे.
हं. ढिल्ल्यानं बेत नाही आज ह्यांचा. हार ऐकणार आहे बरं का. नाही तुम्ही म्हणसाल असं कसं काय म्हणताय दादा तुम्ही. तर आपल्याला हाराची जोडी भेटली आज 250 रुपयाला.
जाऊ द्या देवासाठी आज. हाय काय नाही.
आज म्हणून तर आपण कालच ऑर्डर करून ठेवली, त्यामुळं कमी नाही भेटली बरं का. नाही तर आज रेट आहे तर 600 आणि 700 रुपये. आपल्याकडं होईल तसं साधं भोळं.
साधं करायचं, साधं साधं भोळं आपल्या परिस्थितीनं जसं होईल तसं करायचं. आता कशा महालक्ष्मी दिसायला लागल्या त्या सांगा बरं का मला. अहो, आता कशी दिसायला लागली ते बघा, एकदम धावून आली आणि दिसायला लागली ते आहे.
अग महालक्ष्मी धावून आल्या ग दिसायला लागल्या, पण गणपती बाप्पाला का तसं ठेवलं?
काय नाही, गणपती बाप्पाला पण आणलंय. गणपती बाप्पाला का बरं तसं ठेवायचं?
त्याला हार घालायचा चालू आहे. बाप्पाला हार मोठा होतोय, पण असू द्या, कारण त्याच्यापेक्षा बारका आपल्याला मिळत पण नाही आणि भेटत पण नाही.
पण आता असू दे आता काय करता.
तर हिनं आज झालं, पण ही महालक्ष्मी काही नटली नाही. हिला बोलून उपयोगच नाही हो. सणासुदीचा नेमका काय तर काय खनुस असतोच.
असू द्या, मी ना नटू द्या काय, मी मस्त इथनं चांगली आहे, पण आपल्या ह्या राजलक्ष्मी कशा दिसते ते.
हं. एकदम थाटात आनंदात. हे बघा जवळून बघा,
खरंच आज लय भारी वाटायला लागले आहे का नाही?
एकदम मस्त, मन बी प्रसन्न होतंय केलंय. आणि अजून पुरणपोळीचा स्वयंपाक ठेवायचा आहे आता.
नैवेद्य दाखवायचा आहे.
इकडं हवा निघायला लागली आहे. ठेवला बघा भात. आता ही ताट कुठं ठेवते बघूया, कारण इथं जागा शिल्लक नाही. आता जागा कशी करते ही बघायचं आहे आपल्याला.
ताटाला जागा करणार की हो, जागा कशी करत नसते.
अहो ताटांना जागा होती, हे कंस तुम्ही पुढे घेतले, जरा थोडीशी पाठीमागं सारली तर जागा होत जातीये. पण आता कसं करताय तुम्हाला माहिती. नैवेद्य आणा.
अहो दाखवते, थांबा जरा.
आता कुठं ठेवू व? सगळं खरं कुठं ऍडजस्ट कसं करायचं सांगा आता.
दोन्ही हातात दोन घेऊन बस की इथं उद्या सकाळपर्यंत. हा तसं हा तसं घेऊन बसायचं.
उद्यापर्यंत. कुठं तर काय तर ऍडजस्ट सांगा की.
जागा कमी आहे म्हणून मी हिला काय म्हणलं होतं, 5 पोळ्याचं एकच ताट कर आणि एकाच ठिकाणी सगळं ठेव. निदान आता पाणी हे केलंय म्हणल्यावर त्यांना नैवेद्य दाखव, तोंडापाशी नैवेद्य ने.
म्हणते की की जरा पुढे या, एक ताट धरा.
एका एका महालक्ष्मीला नैवेद्य दाखव अगोदर.
हा तसंच करते.
भाजी भाकरी मानून घे ग आहे. तुझी साधी भोळी लक्ष्मी काय करून काय नाही तिला कळ.
साधी भोळी बघती, साधी भोळा तुला की मानून शिना.
तर आता हिनं अशी जागा केली, पण ही आता जरा जागेचं नियोजन हुकलं या, तरी आपण ॲडजस्ट करू लागू. ही चकली आता तात्पुरते हिथं ठेवून ही काजू बदाम हिथं ही प्लेट बसतीय. मग ही चकल्या का नाही आता हे बघा हिथं ॲडजस्ट झाल्या. आता हिथं कानोल्याचं ताट नाही, तर कानोलं कुठं ठेवायचं इथलं?
कानूल कुठे ठेवायचं तर एक काम करायचं,
आता ही जरा आपण इकडं सारू, ही थोडं इकडं सारासार करू आणि इथं प्लेट
कानुलीची
सरकवूया.
घेतलं, झालं का नाही ऍडजस्ट?
झालं की, झालं की.
हा
आता तिथं ते करंजीव गेलं, असू द्या.
ती तिथं बसले का
जागा आपली कमी असल्यामुळं दाटणी वाटणीनं आता फक्त यात राहिलंय चिवडा, तर चिवडा आपण ठेवू कुठं तर ॲडजस्ट करू. आणि आता बायमा पदर घेऊन महालक्ष्मीच्या पाया पडायला लागली, चांगलं सुखात ठेव, आनंदात ठेव, काय तर माग मागणं
म्हणले की सुखात आनंदात झाली गे.
ते लावून
आता झाली निवांत, सगळं काय व्यवस्थित बघा झालं. आता निवांत म्हणलं जरा बसाव, संध्याकाळचा टायमिंग आला. सकाळ धरणं एक एक करते या आता झालं सगळं काय असेल ते. आता म्हणलं सगळं झालंय निवांत जरा बसावं, तर चालू झालं साहेबांचं तोंड. हा काय करायचं?
जरा खरं बोलाव की.
हा
लक्ष्मी घरात आले त्या साहेबा तोंड. सकाळपासून मी हिला सांगतोय तुझा आवर जरा, आज सण सुद्धा आहे, जरा साडी फिडी चांगली येरीवारी नाही तसं थटून नटून जाणार, पण सणसुदीच्या टायमाला का नाही हिला तसलं नाही जुळत.
अहो हाय आता टुकुर विसरलंय, हाय नीटनेटकी साडी नीट नेसलेली आहे. काय आता काय आवरायचं आहे काय नेमकं? आ
तर बघा आता संध्याकाळच्या 6 6:30 वाजले त्या आपल्या म्हणजे जे लाईटीचा उजेड आहे ते कसा पडतोय देवांच्या चेहऱ्यावर बघा, आणि महालक्ष्मी कशा दिसते ते आपल्या बघा.
एकदम छान दिसते ते का नाही?
होय, दिसते ते की.
<laughs> कोणी सजवले ते?
हा.
मी सजवले ते. आ?
मान्य आहे, तो सजवले ते, फक्त मला साडी नेसवाय येत नाही. नाही, बाकीचं सगळं हे बघा मी केलंय.
तर मी खरं सांगते, ही जी डेकोरेशन आहे, ही सगळं मागचं, ही छत घातल्यापासून, ही सगळं लाइटिंग खेळवण्यापासून, ही सगळं काय असेल ती केलंय दाजीबान आपल्या. आपण काय आपला हातच नाही ह्यात कशातच. फक्त जर हात असेल तर म्हणजे साड्या नेसवण्यापासून, ती पाक सगळं सजवण्यापासून, ही मूर्तीचं एवढं आपण महालक्ष्मी तेवढं आपण बनवलेलं आहे. बाकी सगळं त्यांनी केले, आपण काय खोटं बोलायचं, खरं बोलायचं.
नाही, महालक्ष्मी मोर खरं बोलली ती एक आनंदाची गोष्ट आहे, कारण ही देवींना साड्या नेसवायच्या, जे काय माळा काय त्यांचं मणिमंगळसूत्र काय असेल ते सगळं ही नेसवायचं, ही साड्या फिड्या का नाही हे सगळं तिने केलेलं आहे बरं का.
आणि ही कसं आहे घंटन, कसं आहे वाटतंय तुम्हाला बहिणी?
एकदम चमकतोय.
चमकतोय का नाही? हो का?
हा.
मस्त आणलंय का नाही? हिला पण आहे आणि हिला पण आहे, हो का? आहे का?
अहो, त्या लाइटिंगच्या उजेडानं चाम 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 निसतं ती घंटन चमकते. आणि जे काय सकाळी राहिलं होतं ते ठेवलं का?
झाली आपली. ठेवलंय सगळं, काय असेल ते सगळं काय ठेवलंय, काही राहिलं नाही.
फक्त आता यात एकच राहिलंय, बाकी सगळं ठेवलंय. चिवडा तेवढा मागाशी केलाय.
नाही, ती चिवडा ठेवणे म्हणते ते आपल्या पोपट्या पुरपट्या बायका म्हणतो ते चिवडा ठेवायचा नसतो.
म्हणजे वयस्कर आजी किंवा आपल्या काय असलेली ती म्हणते ते चिवडा नको म्हणल्यावर.
हा हा, चिवडा ठेवायचा नसतो म्हणून चिवडा काय ठेवला नाही. बाकी जे सगळं काय घरात केलं होतं ते सगळं व्यवस्थित मी मांडलंय पण ठेवलंय पण. आता कसं आहे, खाली रांगोळी तर काढली नाही, का काढली नाही तर आपल्याला जागा अपुरे म्हणून सुद्धा काढली नाही. सकाळी काढलेली ती पोरांनी येऊन जाऊन येऊन जाऊन सगळी काय मुजवली. आता सकाळी म्हणलं अजून काढते, आता काय काढत.
आता सकाळ चार सुवासनी चार बायका यायच्या, उद्या दोरं घ्यायचं, उद्या महालक्ष्मींना निरोप द्यायचा.
हा,
आपलं गणपती बाप्पा कसं दिसते तर बघा बरं. आ कसा आहे पागोडा आहे, एकदम मस्त बाकी.
अव केलंय आपण मस्त सगळं काय असेल ते व्यवस्थित. मान्य आहे जागा कमी, आपण जिथल्या तिथं टापटीप मध्ये सगळं काय असेल ते केलंय. आणि असंच खरं चांगलं वाटतंय आपल्याला, बरं वाटतंय, जरा मनाला समाधान वाटतंय. आता मग सगळं आयतं निघालंय तर छत नुसतं आणायचं, ती नुसतं ती तसलं काय हाय घेऊ त्याला काय म्हणायचं,
म्हणजे छताचं साहित्य चॅनल वगैरे ते सगळं आलंय, त्यात मांडण्या पिंडण्या आतनं त्यांचं डेकोरेशनचं कापड बी आलेलं आहे.
हा येत या सगळं येतंय, सगळं आयतं येतंय.
आहे तर ते बांधायचं आणि फक्त आपण त्या साड्या नेसून मूर्त्या बसवायच्या आहेत आणि परत ही पायऱ्या येते त्याला ते फराळी ताटं ठेवायची.
काय माहितीये का, ती जुनं आहे ती सोनं आहे. मला तर वाटतं हे जे आहे ते चांगलं वाटतंय. जुनं गेलं त्यामुळे जुनं जेवढं होत आहे तेवढं जपलं पाहिजे आपण जुनं, कारण की जुनं ही सोनं आहे बहिणीनं.
आपण आपल्यात महालक्ष्मी येते तोपर्यंत असाच छत देणार, साड्यांचा छत राहणार आणि अशीच सजावट आपण करणार बघा.
साधं साधं जेवढं चांगलं आहे का नाही कशालाच ऐकत नाही साधं, इतकं भारी वाटतंय. मान्य आहे सगळं आयतं आलंय, सगळं म्हणजे पळत दुनिया निघाली त्यामुळे सगळं आयतं आलंय. कष्ट न वाटतंय माणसाला, काय असेल ती फास्ट झालं.